तर नमस्कार मित्रांनो, मला जायचं होतं भाऊ आज वरखेडीला पेट्रोल टाकायला. तर अहो, आम्ही तीन मित्राची पल्सर घेतली, मस्त निघालो भाऊ गाडीवर. तर गाडीवर जाता जाता लागलो भाऊ, मस्त पाऊस चालू होता, मस्त पंपावर गेलो भाऊ, पेट्रोल वगैरे टाकलं मस्त. पेट्रोलच्या ठिकाणी तर डायरेक्ट कोणीच नाही होतो भाऊ. तिथून मस्त पेट्रोल टाकून घेतलं, तिथून निघालो भाऊ परत वरखेडीला. वरखेडीला आलो तर जोरात पाऊस चालू झाला भाऊ. तिथं परत थांबलो, तिथं मस्त गाडी वगैरे लावली, चहा वगैरे घेतली. तिथून गेलो डायरेक्ट मित्राच्या घरी. मित्राच्या घरी जाऊन करायची होती आपल्याला गणपतीची आरती. गणपतीची आरती करून आपण मित्राच्या घरी मस्त प्रसाद वगैरे घेतला भाऊ. त्याच्यानंतर एक आपल्याला मस्त छोटू भेटला भाऊ. तो म्हणे डायरेक्ट आहे लोसन, तुला डायरेक्ट बंदूकनेच मारीन म्हणे भाऊ डायरेक्ट. तर तुम्ही पहा मित्रांनो, तो कसा बंदूकने मारतोय मला. त्याच्यानंतर आलो आम्ही नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये. नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आल्यानंतर मस्त आपले बबलू दादा आरती वगैरे करत होते मित्रांनो. तर हे मंदिर कुठे आहे आणि या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.